श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 6 जून. आजचे बोधवचन. आज तुम्हाला जेवढा रिकामा वेळ मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा. श्रीराम. रिकाम्या वेळेचा जो सदुपयोग करतो तो जीवनात कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होतो. त्याला छंद जोपासता येतो. साहित्य, कला, शास्त्र, क्रीडा या क्षेत्रात यशाचे उत्तुंग शिखर गाठणाऱ्या महनीय मानवांनी रिकामा वेळच सत्कारणी लावला. प्रत्येक जीवाला रोजच्या रोज थोडा तरी रिकामा वेळ मिळतोच. त्यावेळी आवडीचा छंद जोपासला तर ती मनाची विश्रांती ठरते आणि जगण्याला उमेद येते. साहित्य, संगीत, कला न जाते, लांगुल शृंगा विण की पशुते, असे सुभाषित बरंच काही शिकवून जातं. रिकाम्या वेळात थोडे लेखन, संगीताचा थोडा रियाज, थोडं बागकाम, थोडा व्यायाम, थोडी ध्यानधारणा, थोडं पाठांतर इत्यादी इत्यादी अशा गोष्टी खूप उपयुक्त ठरून जीवन समृद्ध करतात. आपली नोकरी, उदरभरणाचा व्यवसाय सांभाळून अनेकांनी साहित्य, कला, संगीत अशा विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. वृद्धपणी सेवानिवृत्तीनंतर भरपूर रिकामा वेळ मिळतो. त्यावेळी काय करावं हे सुचलं नाही तर तो रिकामा वेळ खायला उठतो. आमरण कृतिशील राहण्यात पुरुषार्थ आहे. 60व्या वर्षी एकाने महिला उद्धाराचे कार्य हाती घेतले. प्रारंभ अगदी छोटा, आर्थिक बळही नाही. विवाह सोहळ्यात वधूवरांवर उधळणी जाणारी अक्षदा गोळा करून अन्न शिजवले. हळूहळू पसारा वाढला. वार्धक्यातील रिकामा वेळ सुवर्णाक्षरांनी लिहावा असं थोर कार्य उभे राहिले. महिला विद्यापीठ स्थापन झाले. या अलौकिक कार्याने हा महर्षी भारतरत्न झाला. असे कार्य भारतात कुणी केले नाही. रिकामा वेळ सार्थकी लागला. एक ग्रामीण कथा आठवते.
एक फाटक्या अंगाचा शेतकरी होता. जन्माला आलेलं शिंगरू पहिल्याच दिवशी त्याने सहज उचललं आणि पारावर ठेवलं. तो रोज तसे करू लागला. एका दिवसाने शिंगरू मोठं झालं तरी तो उचलू शके. शिंगराचा घोडा झाला तरी हा फाटक्या अंगाचा शेतकरी तो घोडा उचलायचा आणि पारावर ठेवायचा. रोजच्या किंचित सरावाने केवढं अतर्क्य काम कालांतराने पार पडू शकते. थेंबे थेंबे तळे साचे. रिकाम्या वेळेत भगवंताचे नाम घेतले तर असाध्य ते साध्य करीती सायास, कारण अभ्यास तुका म्हणे असा प्रत्यय येईल. हळूहळू मनाला सवय होईल. मन नामात रंगून जाईल. श्रद्धेच्या जोरावर प्रत्यय लवकर येईल. रिकामा वेळ मिळाला तरच नाम घ्यावयाचे, नाही तर नाही, ही कल्पना जाईल. देहाने प्रपंचाचे काम आणि मनाने भगवंताचे नाम हा बदल कधी झाला हे कळणारही नाही. रिकाम्या वेळेत छंद जोपासता जोपासता ते नामच कायमचं मनाला चिकटेल, त्याचा विसर पडणारच नाही. कोणत्याही काळी, कोणत्याही स्थळी आणि कोणत्याही अवस्थेत श्वास सुटत नाही तसे नाम सुटणार नाही. नाम घेताना तो भगवंत आहे असे प्रथम वाटते, नंतर भगवंताची जवळीक वाढते आणि तू आहेस मी नाही असे वाटते आणि नंतर तू पणही जाते आणि तू मीच आहे ऐसे ऐक्य येते. सुरुवातीला भगवंताला पकडण्याचा प्रयत्न साधक करतो आणि शेवटी भगवंतच भक्ताला सोडत नाही. कोणतंही काम करताना भगवंत बरोबर आहे असा ठाम विश्वास वाटतो, तसा अनुभव येतो. संत जनाबाई म्हणते, जनी जाय पाणी आसी, मागे धावे ऋषिकेशी, पाणी रांजणात भरी, सडा सम्मार्जन करी, धुणे धुवोनिया आणि म्हणे नामयाची जनी. असा भगवंताचा संग भक्तांना प्रपंचात नित्य घडतो. गुरे राखताना, मडकी घडवताना, मळ्यात भाजी पिकवताना, शेले विणताना, इतकंच काय विषाचा प्याला पितानाही भगवंत भक्ताला सोडत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, पूजा करावयाला गेलो, देव होऊन या ठेलो. माऊली म्हणते, दर्पणी पाहता मुख न दिसे वो आपले, बाप रखुमा देवीवरे मज ऐसे केले. संतांचा अनुभव यावा असं वाटत असेल तर आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.